नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चौदा जानेवारी, वार ravivar आणि या दिवशी आलेले आहेत भोगी. तर भोगी हा एक संक्रांतीचाच भाग मानला जातो. संक्रांत हा एकूण तीन दिवस चालणारा सण मानला जातो आणि या तीन दिवसांमधला पहिला दिवस म्हणजे भोगी आणि यानंतर दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. तर असा एकूण तीन दिवस हा सण चालतो आणि या तीन दिवसांचं वैशिष्ट्य आणि महत्त्वसुद्धा वेगवेगळं आहे. तर पहा, भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालण्यापासून ते केस धुण्यापर्यंत, मिश्र धान्यांची भाकरी, bhogichibhaji खाण्यापर्यंत अनेक गोष्टींचं पालन केलं जातं. भोगी अनेक राज्यांमध्ये विविध पद्धतीने साजरी केली जाते. भोगीच्या दिवशी बघा, भगवान इंद्राला स्मरून त्यांची पूजा केली जाते, त्यांची आठवण काढली जाते, पृथ्वीवर चांगली पीक पिकावीत अशी प्रार्थना केली जाते. तसेच देवाचे आत्तापर्यंत ज्या ज्या चांगल्या गोष्टी दिल्या आहेत त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्तसुद्धा केली जाते आणि म्हणूनच हा भोगी सण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भोगीच्या दिवशी घरातील सर्व वडीलधारी व्यक्तीपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनी तीळ घालून आंघोळ करायची असते. म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ मिश्रित करायचे असते आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची असते आणि ही आंघोळ करताना आपले केससुद्धा आपल्याला धुवायचे असतात. या दिवशी केस धुण्याला खूप महत्त्व दिलं जातं, कारण भोगीच्या दिवशी जर आपण केस धुतले तर शरीरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो आणि विविध रोगांपासून मुक्तता होते असं सांगितलं जातं. या दिवशी जी मिक्स भाजी बनवली जाते त्या भाजीमध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांग, गाजर आणि कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, फ्लावर इत्यादी भाज्यांचा समावेश हा जास्तीत जास्त केला जातो. तसेच भोगीच्या दिवशी घरातील देवांची आणि सूर्यदेवाची पूजासुद्धा केली जाते आणि यांना पदार्थांचा नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो. तसेच या दिवशी सुवासिनींना घरी जेवणासाठी बोलवलं जातं किंवा शिदा त्यांच्या घरी पोहोचवला जातो, याला भोगी देणे असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला या भोगीच्या दिवशी एक तरी सुवासिनीचा मानपान करायचा आहे, तिला घरी जेवणासाठी आपल्याला बोलवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होत असतो, कारण भोगीच्या दिवशी पितरांना तर्पण देणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, दुःख असतं, दारिद्र्य असतं, कर्म आणि भोगसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आपण बऱ्याच वेळा असं सुद्धा म्हणत असतो, पहा मी कोणत्या जन्माचे भोग भोगत आहे की माझ्या नशिबी या गोष्टी आलेल्या आहेत. तर हे आपले भोग जे अस-, असतात, मागच्या जन्माचे भोग, तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. जर आपल्या आयुष्यामध्ये खरोखर अडचणी असतील, काही दुःख असेल, काही भोग आपल्याला भोगावे लागत असेल, काही वाईट कर्म होत असेल, तर अशा वेळी आपण हा एक उपाय नक्की या भोगीच्या दिवशी तुम्ही करून पहा.
तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. बघा सर्वप्रथम तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा तेल घालायचं नाही. एक कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा. हा दिवा बनवताना आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. चौमुखी दिवा बनवल्यानंतर यामध्ये आपल्याला लांब चार कापसाच्या वाती घालायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये जर आपल्याकडे मोहरीचं तेल असेल तर आवर्जून आपल्याला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते आपल्याला टाकायचे आहेत. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये खाली तांदूळ टाकायचे आहेत आणि यावरती हा कणकेचा दिवा ठेवून आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे लावायचा आहे. म्हणजे त्याची वात जी आहे तरी दक्षिणेकडे आली पाहिजे. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. सगळ्यात जास्त भोग जे भोगावे लागतात ना ते आपल्या पितरांचे आपल्याला भोगावे लागतात. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, घरात भांडणं होतात, लक्ष्मी टिकत नाही, आलेला पैसा हा पुरत नाही, सोबतच घरामध्ये आजारपण वाढतं, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही, वाईट कर्म आणि भोग हे आपल्याला भोगावे लागत असतात. यामुळे आपल्याला भोगीच्या दिवशी हे भोग आपण जे भोगणार आहे तर त्यातून आपल्याला कमी त्रास व्हावा किंवा हे भोग आपले कमी व्हावे यासाठी आपल्याला पितरांसाठी असा एक दिवा हा या भोगीच्या दिवशी आवर्जून दक्षिणेकडे लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजे मातीची पंती घ्यायची आहे. यामध्ये दुहेरी कापसाची वात करून आपल्याला लावायची आहेत आणि यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते आपल्याला घालायचं आहे. यामध्ये दोन लवंग आपल्याला टाकायचे आहेत आणि हा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे या दिवशी आपल्या घरातल्या देवतांची पूजा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे विधिवत पूजा आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवांची करायची आहे. आपल्या स्वामींची सेवा उपासना आपल्याला करायची आहे आणि असा एक दिवा हा प्रज्वलित करून आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवतांसाठी लावायचा आहे. हा दिवा आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी कमी करण्यासाठी आपण देवतांपुढे लावणार आहेत. या व्यतिरिक्त बघा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो लावायचा आहे आणि सोबतच हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तुम्हाला लावायचा आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून दोन लवंगा टाकून तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावताना याखाली तांदळाचं आसन जे आहे ते तुम्ही आवर्जून द्या, जेणेकरून आपल्या घराकडे लक्ष्मीही आकर्षित होते. या दिवशी तुम्ही जेवढी देवतांची सेवा करशाल आणि उपाय करशाल तेवढे तुमचे मागचे जन्माचे भोग जे आहेत तर ते कमी होतील. तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत त्यासुद्धा कमी होतील. यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्ही आवर्जून करा. सोबतच या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घसुद्धा द्यायचा आहे. एक तांब्याचा कलश घ्या, त्यामुळे थोडेसे तीळ टाका, लाल फुलं टाका, चंदन टाका आणि सूर्याला तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. असा एकच देवता आहे की ज्याला आपण प्रत्यक्ष पाहू शकतो.
असे म्हणजे सूर्यदेवता, यामुळे यांना आपल्याला दोन दिवस अर्घ म्हणजे भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आवर्जून अर्घ द्यायचा आहे. आणि हे उपाय सुद्धा तुम्हाला या दिवशी म्हणजे उद्या करायचे आहे. जो कणकेचा दिवा आपण घरामध्ये दक्षिण दिशेला लावणार आहे तो दिवा दुसऱ्या दिवशी उचलून तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला नेऊन टाकायचा आहे. त्याचबरोबर ते तांदूळसुद्धा झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत आणि त्या लवंगासुद्धा तुम्हाला तिथेच नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या जे आहेत तर ते कणकेचा दिवा खाऊन जातील आणि ते तांदूळसुद्धा खातील आणि यामुळेच आपले भोग जे आहेत तर ते भोगसुद्धा कमी होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.